अनेक जणांना मी बघितले ना की ते सामाजिक काम तर करत असतात, त्यांचा एक समूह असतो, त्यांचा ग्रुप असतो, आता नवीन व्हॉट्सअप ग्रुप असतो, या फिर चालायला लोक जातात त्यांचा ग्रुप असतो, ज्येष्ठ नागरिकांचा ग्रुप असतो, पण ते काही नोंदणी करत नाहीत. मग अशा लोकांना तुम्ही काय सांगाल की नोंदणी करणं, त्या संस्थेला कायदेशीर रूप देणं हे किती महत्वाचं आहे?
खरं तर कसं आहे सर, नोंदणी ही गोष्ट अत्यावश्यक आहे. का तर तुम्ही जे काही काम करताय, सामाजिक काम असेल किंवा विविध क्षेत्रामध्ये तुम्ही जे काही शैक्षणिक काम करताय, या कोणत्याही क्षेत्र असू दे तुमचं, तुम्ही निवडलेलं तुमच्या आवडीचं असणारं कोणतंही क्षेत्र, त्या जर क्षेत्रामध्ये तुम्ही काम करत असाल, जसं की आता तुम्ही म्हटला चालायला फिरायला जाणारे लोक आहेत, ते सुद्धा काही विचारांनी एकत्र येतात. त्यांचा विचार ठरतो की बाबा काय नाही, आपण लोकांना काहीतरी आपल्या, आपण जर चालतोय, आपण फिट आहे, तर आपणही काहीतरी लोकांना प्रेरणा देऊ आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण पोहोचू, हा त्यांचा अट्टहास असतो. तर मग यामध्ये काय होतं की लोकांना प्रॉपर चॅनल मिळत नाही की नक्की कशा पद्धतीनं जावं किंवा कशा पद्धतीनं काम करावं हे लोकांना माहिती नसतं. मग ते काम करत राहतात, करत राहतात. मग कुठेतरी अशी एक वेळ येते त्यांना की ज्या वेळेला त्यांना विचारलं जातं की तुमची संस्था ही नोंद आहे का, मग त्यावेळेला त्यांच्या डोक्यात विचार येतो की बाबा आपण त्यावेळेला रजिस्ट्रेशन करून घ्यायला हवं होतं, खरं तर आपण त्यावेळेसपासून रजिस्टर असतो तर आज आपल्याला नक्कीच त्याचा फायदा झाला असता. तर माझी सर्वांना एक विनंती राहील की जो कोणी सामाजिक कार्य करू इच्छितो किंवा समाजासाठी काही ना काहीतरी करू इच्छितो, कुठल्या क्षेत्रात काम करू इच्छितो, अशा लोकांनी आपली संस्था नक्कीच नोंदवावी आणि या संस्थेच्या माध्यमातून प्रचंड प्रमाणात सामाजिक काम करून या देशाला, या महाराष्ट्राला आपल्या सद्भावनेचा किंवा आधारस्तंभाचा आधार द्यावा.
अनेक लोक स्वतःहून रजिस्टर करतात, ते कोणताही कायदेशीर सल्ला घेत नाही. तर अशा वेळी संस्थेला पुढे जाऊन कोणताही प्रॉब्लेम, अडीअडचणीचा सामना करावा लागू नये यासाठी कायदेशीर सल्ला किती महत्वाचा आहे?
काही वेळेला कसं होतं, संस्था आणि ट्रस्ट याचे प्रकार लोकांना माहीत नसतात.
माहित नाही.
मग काहीतरी करायला जातात, संस्था नोंदवायला म्हणून जातात आणि ट्रस्ट नोंद करून येतात, किंवा ट्रस्ट नोंदवायला म्हणून जातात आणि संस्थेची नोंदणी करून येतात. तर मग अशा वेळेला काय होतं की लोकांची फसगत होऊ शकते किंवा दिशाभूल होऊ शकते. त्यामुळे कायदेशीर सल्ला हा तुमच्यासोबत असणं कायम महत्वाचं आहे. किंवा असं म्हटलं जातं की एखादा डॉक्टर किंवा एखादा वकील हा नेहमी आपल्या मैत्री फ्रेंड सर्कलमध्ये असावा.
सर अजून एक मी
तर ते ह्यासाठीच म्हणलेलं आहे की तुमचा ज्या वेळेला तुम्ही कायदेशीर सल्ला घेता एखाद्या वकिलाकडून, त्यावेळेला नक्कीच तुम्हाला त्याचा बेनिफिट होतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे नोंदणी करत असताना ज्या काही लिगॅलिटीज असतात, जसं की बायलॉज कसे तयार करायचे किंवा उद्देश काय असावे संस्थेचे, की भविष्यामध्ये बाबा जर तुम्ही मोठमोठे प्रोजेक्ट उभे करत असाल NGOच्या माध्यमातून किंवा ट्रस्टच्या माध्यमातून, तर ते उद्देश कशा पद्धतीने घ्यावे किंवा काय ॲडिशन असावी, काय सबस्क्रिप्शन सबस्क्राईब करायचे किंवा सबस्ट्रॅक्ट करायचे, हे नेमकं काय असावं, कशा पद्धतीने असावं, हे सगळं तुम्हाला एखादा वकीलच सांगू शकतो.
हं.
त्यामुळं कायदेशीर सल्ला घेतल्याशिवाय माझं मत असं आहे की कुणीही असे उद्योग करू नयेत की एखादा गेला, संस्था नोंद करून आला किंवा मंडळ नोंद करून आला आणि तसाच राहिला.
हं. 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 मी अनेक वेळा असं बघत राहतो की अनेक जेव्हा लोक संस्था काढण्याचा विचार करत असतात तर ते एक नाव ठरवतात आणि त्यांना असं वाटतं की तेच नाव आपल्याला हवं आणि ते तसेच डॉक्युमेंट तयार करतात. सगळा जे काय डॉक्युमेंट लागतात सगळं तयार करतात आणि सबमिट करायला जातात. तेव्हा त्यांना कळतं की हे तर ऑलरेडी नाव कोणीतरी घेतलेलं आहे. मग तेव्हा त्यांना तो डबल खर्च होतो. तर अशा लोकांना ही तुम्ही काय सांगाल?
सर्वप्रथम ज्यावेळेला आपण NGO किंवा ट्रस्ट यांची नोंदणी करण्याचं ठरवतो त्यावेळेला आपण जे नाव सुचवतोय ते नाव आधी तुम्ही जवळच्या तुमच्या धर्मादाय आयुक्त कार्यालयामध्ये जाऊन की बाबा ह्या नावानं दुसरी कुठली संस्था रजिस्टर आहे का, किंवा जे मी नाव घेतोय ते धर्मादाय आयुक्त कार्यालयामध्ये नोंद करून मिळेल का, याचा पडताळा नक्की करावा की जेणेकरून तुमचा खर्चाचा अपव्यय होणार नाही आणि तुमचं पैसे सुद्धा वाचतील आणि वेळ सुद्धा वाचेल.
हं. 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 नक्कीच सर, तुम्ही दिलेले मार्गदर्शन आमचे प्रेक्षक नक्की पाळतील आणि कोणतीही संस्था, ट्रस्ट किंवा कुठलीही सामाजिक संस्था स्थापन करण्यापूर्वी ते कायदेशीर सल्ला नक्की घेतील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्हाला कोणत्या विषयाबद्दल पुढील व्हिडिओमध्ये माहिती पाहिजे हे आम्हाला नक्की कळवा. आमच्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.